राम प्रहरी. आजच्या चिंतनाचं नाव आहे संवित वृक्ष, म्हणजे ज्ञानवृक्ष, संवित वृक्ष. आज विलक्षण तंद्रीत भावावस्थेत तो या जगरूपी संसार वृक्षाचे रहस्य त्याच्या समोर उत्सुकतेने येऊन बसलेल्या प्राध्यापकांना सांगत होता. त्यासाठी त्याने अर्थातच गीतेतील पंधरावा अध्याय पुरुषोत्तम योग त्यातील पहिले चार श्लोक निवडले आणि तो सांगू लागला. ऊर्ध्व मूल मधशाख मश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांसी यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. वरमूल सत्यलोकी राही परी शाखा विस्तार जा भूलोकी अविनाशी ऐशा संसार तुम्हा अश्वत्थ ऐसे बोलती. वेद सुंदर पालवी अनादि संसार वृक्षाची रहस्य जो जाणी तोची ओळखावा सत्यार्थे भूलोकीचा वेदज्ञानी. म्हणजे या संसार वृक्षाचं मूळ सत्यलोकात आहे आणि तेथून ते स्वाभाविकपणे भूलोकापर्यंत म्हणजे सत्यलोकापासून खालच्या सातव्या भूलोकापर्यंत पसरलेला आहे. आता हे सप्तलोक कुठले? तर भू भुव स्वहा महाजनात्मा सत्यम, हे खालून म्हणजे पृथ्वीवरून वर जाणारे सत्यलोकापर्यंत जाणारे हे सत्यलोक आहेत. त्या सत्यलोकात या संसाररूपी वृक्षाचं घट्ट मूळ आहे आणि तिथून खाली भूलोकापर्यंत त्याच्या शाखा पसरत आलेल्या आहेत. आणि ज्याची पालवी किंवा ज्याची पानं म्हणजे वेद आहेत, असं या सुंदर वेदरूपी पालवी असलेल्या आणि ज्याचं घट्ट मूळ सत्यलोकात आहे आणि तिथून खाली भूलोकापर्यंत ज्याच्या शाखा पसरत आलेल्या आहेत, अशा संसार वृक्षाचं जो रहस्य जाणतो त्यालाच या जगामध्ये वेदवेत्ता किंवा वेदज्ञानी समजावे. पुढे अधश्चोर्ध्वं प्रसूतास्तस्य शाखाः गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः अधश्च मूलान्यनुसंततानि कर्मानुबंधिनी मनुष्यलोके. सत्वरज तमादि त्रिगुण वर्धित स्पर्शादि मंडित पालवी शाखा भारे वरखाली सदोदित जो विस्तारी कर्मफलित कर्मफल जनित मनुष्य लोके सर्व दूर स्वमुळा घट्ट पसरी. तर आता हा जो संसार वृक्ष आहे जो सत्यलोकातून भूलोकापर्यंत खाली आला, याच्या सर्वत्र शाखा पसरलेल्या आहेत आणि या शाखा किंवा पानं म्हणजे वेदरूपी छंद किंवा ज्याला वेद म्हणतात त्या वेदातील छंद, त्या वेदातील ऋचा म्हणजेच या संसार वृक्षाच्या शाखा किंवा पर्णसंभार समजावा. तर असा हा सत्ययुगातून खाली आलेला संसार वृक्ष याला वेदरूपी पाने आहेत आणि ज्याचा शाखा विस्तार सत्यलोकातून मूळ असल्यानंतर खाली भूलोकापर्यंत पसरलेला आहे, असा जो या वृक्षाला जाणतो तो वेदवेत्ता किंवा त्याला वेदज्ञानी समजावा. पुढे सत्व रज तमादि त्रिगुण वर्धित शब्द स्पर्शादि मंडित पालवी, ही त्याची जी पालवी आहे, पानं आहेत, ती सत्व रजतम या त्रिगुणाने वाढलेली पालवी किंवा वाढलेली पानं आहेत आणि शब्द स्पर्श रूप याने सुशोभित झालेली पालवी आहे. म्हणजे या संसार वृक्षाची पाने, शाखा, पल्लव सत्वरज तमादी त्रिगुण म्हणजे सत्वरज तम या त्रिगुणातून वर्धित निर्माण झालेली आहेत आणि ही पालवी शब्द स्पर्श रूप गंध म्हणजे पंचज्ञानेंद्रियाने सुशोभित झालेली आहे. स्पर्श गंध रुची दर्शन श्रवण या पंचज्ञानेंद्रियांनी मंडित झालेली आहेत. पुढे शाखा भारे वरखाली सदोदित जो विस्तारी, त्रिगुणाने वर्धित आणि पंचज्ञानेंद्रियांच्या पंच ज्ञानरूपाने स्पर्श गंध रुची दर्शन श्रवण याने सुशोभित झालेली ही पाने आणि या पानाने ज्याचा शाखाभार म्हणजे ज्याच्या शाखा नम्र झाल्या आहेत, पानाने लगडून गेल्या आहेत आणि जो वर खाली म्हणजे याचा विस्तार वर आणि खाली सर्वत्र आहे. कर्मफल जनित मनुष्य लोके सर्व दूर समूळा घट्ट पसरी, म्हणजे सत्वरज त्रिगुणांनी वर्धन झालेले आणि शब्द स्पर्शादी ज्ञानाने मंडित सुशोभित झालेले असे हे संसार वृक्ष शाखेचे वैभव आहे. ही पाने आहेत, ही कोवळी पालवी आहे आणि या वैभवाने, या पानाने अत्यंत नम्र होऊन या संसार वृक्षाच्या फांद्या या वर खाली पसरलेल्या आहेत त्या हलत आहेत. आणि खरं सांगायचं म्हणजे त्या मनुष्य लोकामध्ये कर्मफलजनित आपल्या कर्मफळाने आणि आपल्या कर्मफळांचा भोग घेण्यासाठी जन्माला आलेले या मनुष्य लोकातील मानव प्राणी यांनीच यांनीच या संसार वृक्षाची पाळे सर्वत्र घट्ट पसरून धरून ठेवली आहेत. आता पुढे तिसरा श्लोक. न रूपमस्येह ततोपलभ्यते नांतो न चार्दिन च संप्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढ मूल मसंगशस्त्रेण दृढेन छित्वा. म्हणजे विपुल दृढ मूल विस्तारित अश्वत्था पूर्ण रूपे कधी नये जाणता, आदि अंत मध्यस्थिती नये पाहता, अनासक्ती रूप तीक्ष्ण खडगे ये या तोडिता, हा जो विपुल संसार वृक्ष आहे आणि ज्याचा मुळाचा विस्तार प्रचंड आहे, अशा या अश्वत्थ रूप अश्वत्थ अश्वत्थ म्हणजे अशाश्वत म्हणजे कधीही तोच तो न टिकणारा आणि नवनवीन रूपाने परिवर्तित होणारा अश्वत्थ म्हणजे अशाश्वत, अशाश्वत याचा संसार कधीही तसाच्या तसाच राहत नाही, तो सतत जन्म मृत्यू पुनर्जन्म या पद्धतीने नवीन नवीन वेशेमध्ये भूषेमध्ये गुणामध्ये सतत बदलत असतो. तर असा हा विपुल दृढ मूल विस्तारित अश्वत्थ, तर ज्याचा मुळांचा विस्तार दृढ आहे आणि मोठ्या प्रमाणात आहे आणि या मुळाच्या द्वारे मनुष्यच आपल्या पूर्वजन्मीच्या कर्मफलाच्या भोगासाठी येथे आलेले आहेत, असा हा संसार वृक्ष पूर्णपणे कधी जाणता येत नाही. आदि अंत मध्यस्थितीने ये पाहता, त्याची सुरुवात, त्याचा शेवट आणि त्याची मधली स्थिती सुद्धा पाहता येत नाही. अनासक्ती रूप तीक्ष्ण खडगे या तोडिता, परंतु अनासक्ती रूप ज्याला अजिबात आसक्ती नाही अशा माणसाने आपल्या तीव्र ज्ञान खडगाने जर त्याला छेदले तर. पुढचा श्लोक आहे, ततः पदम तत् परिमार्गितव्यम यस्मिन गताच निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यम पुरुषं प्रपद्ये ततः प्रवृत्ती प्रसृता पुराणी. तर अशा अनासक्ती रूप खडगाने त्याला छेदले तर असा माणूस तत्पदी जाई न फिरे मागुता, तो संसार वृक्ष छेदण्यासाठी छेदण्यासाठी तर असा हा अनासक्ती रूप खडगाने संसार वृक्ष छेदणारा जो माणूस असतो तो या भूलोकातून त्या वृक्षाच्या मुळापर्यंत म्हणजे सत्यलोकापर्यंत जातो. तत्पदी जाई न फिरे मागुता, आणि तिथे जाऊन तो या संसार वृक्षाचं मूळ आपल्या पुरतं पूर्णपणे नष्ट करतो. त्या कारणाने तिथे गेलेला माणूस परत भूलोकात येत नाही. पुरातन जगवृद्धी जेथुनी संभवे तेची स्थान शोधे जे येथ मी तुलसी प्रतिपादे. तर कृष्ण इथे अर्जुनाला सांगत आहे, हा पुरातन वृक्ष जेथून आला ते स्थान तू शोध आणि त्याचा बोध घे, आणि जर तू स्वतः अनासक्ती खडगाने प्रेरित असशील, म्हणजे स्वतः जर तू अनासक्त असशील, निरपेक्ष असतील असशील तर या निरपेक्ष ज्ञानरूपी खडगाने या संसार वृक्षाचं तू खंडन करू शकतोस. आणि एकदा का इथून तू निवर्तलास, म्हणजे निवर्तलाचा अर्थ पृथ्वीवरचा जर जन्म तुझा एकदा का संपला आणि पृथ्वीवर जन्म असतानाच जर तू अनासक्ती रूप खडगाने म्हणजे अपेक्षा रहित असा असशील तर निश्चितपणे हा देह टाकल्यानंतर तू तत्पदी म्हणजे या संसार वृक्षाचं मूळ जे सत्य लोकात आहे तिथे जाशील, तिथे जाऊन तुझ्या पुरता हा संसार वृक्ष तू खंडित करू शकशील. आणि मग मात्र पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम या तऱ्हेचं जन्म मृत्यू चक्र जे आहे, यातना चक्र आहे, ते तू खंडू शकशील. प्राध्यापक आता म्हणतात, अहो मुने, तुम्ही हा संसार वृक्ष आणि त्याचं छिंदन कसं करावं हे जरूर सांगितलं. आणि कृष्ण अर्जुनाला सांगतो त्या संस्कृत भाषेमध्ये, तुम्ही मराठीत त्याचा अन्वय अर्थ देऊन सांगितलं तरी सुद्धा आम्हाला तुमच्याकडून तुमच्या जादुई शब्दातून याबद्दल काही समजेल का? तेव्हा ते तेव्हा त्या प्राध्यापकांना तो म्हणजे आपला साधू उत्तर देता झाला. तो काय म्हणतो बघा, अथांग परमाकाशी शून्याची वसती, चैतन्य दीप तेथ प्रगटिला, चिदाकाशी उजळे दीप चैतन्याचा, स्मृती कल्पना त्या विस्तारती, स्मृती कल्पनाने विश्व पसरले, मदाकाशी जीव जन्मायती, परिमूळ सारे शून्यात वसते, शून्यातून शून्य उपजते, शून्याची निपज शून्य हेची जाणा, शून्य वस्ती येथ नगरेची शून्य, राजा शून्य येथ प्रजाजन शून्य, नोकर चाकर शून्यची शून्य, सान थोर तैसे सबल निर्बल, ज्ञानी अज्ञानी केवळ शून्य, म्हणती खाल वरली मधली आमची आळी, शून्य जगी जमली मूर्ख मांदी आळी, शून्य मारती शून्य ही घरे, कार्य तैसी कार्यालय शून्य, शून्यांच्या जगात पुरुषही शून्य, स्त्री पुत्राधिक सारे शून्य, शून्य जगतात सारेची नपुसक, आम्ही आम्ही ऐसे म्हणताती, शून्याचे नाटक शून्याचे त्राटक, त्याचे ठाई उघड स्वरूपी जो उघड. तर हा जो संसार वृक्ष आहे तो कसा पाहावा, तर आपल्या दिव्य ज्ञान चक्षु आधारे आणि अनासक्ती रूप खडगाने त्याचं छेदन करावं असं इथे कृष्ण म्हणतो. इथे प्रत्यक्षात ते छेदन झाल्यानंतर या साधूने आपल्या अनासक्ती रूप खडगाने त्याचं छेदन केल्यानंतर त्याला त्या संसार वृक्षाचं जे मूळ रूप उघडलं उलगडलं ते तो सांगतो. तो म्हणतो, अहो प्राध्यापक, हे जग म्हणजे अथांग अवकाश पोकळी आहे, जिला परमाकाश म्हणतात. येथे खरे तर शून्यच नांदते. या शून्य वस्तीच्या परमाकाशात चैतन्यरूपी प्रकाश प्रकटतो. असा चैतन्याचा प्रकाश पसरल्यावर हे परमाकाश चैतन्य प्रकाशा चिदाकाश म्हणून ओळखले जाते. आणि या चिदाकाशात स्मृती आणि कल्पनांचे स्पंद विस्तारतात. जे स्पंद स्मृती कल्पनांचे स्पंद म्हणजे दुसरे दुसरे काही नसून पुन्हा जन्माला येणं, पुन्हा मरणं, पुन्हा जन्माला येणं, पुन्हा मरणं, अशा तऱ्हेच्या मानवांच्या वासनारूपी स्मृती आणि कल्पनाचे स्पंद या चिदाकाशात पसरतात. असे स्मृती व कल्पनांचे स्पंद सतत सतत विस्तारत असतात. त्यांचे जाळे तयार झाल्यावर त्या तिघा त्या चिदाकाशाचे परिवर्तन महदाकाशात म्हणजे या मृत्यूलोकात होते, जेथे जीव जन्मतात. तर अशा तऱ्हेने परमाकाश, चिदाकाश, महदाकाश म्हणजे अथांग शून्यता, त्यानंतर त्या आकाशातील चैतन्य प्रकाश म्हणजे चिदाकाश, आणि त्या चिदाकाशात होऊन गेलेल्या आणि सतत येणाऱ्या जाणाऱ्या माणसांच्या वासनांतून निर्माण झालेली स्मृती व कल्पना यांचे पुनः पुन्हा स्पंद जे वरचेवर जीव जगत निर्माण करतात, असे हे महदाकाश म्हणजे मृत्यूलोक. म्हणजे परमाकाश, चिदाकाश, महदाकाश असे हे सारे स्फुरण मूलतः शून्याचेच असते. म्हणजेच शून्यातून जीव निर्मिती होते. या अर्थी शून्यातून शून्यच जन्मते. जरी जीव असे म्हटले तरीही हे यथायोग्य होय, परंतु शून्याची उत्पत्ती शून्य हे जो जाणत नाही तो स्वतःला मी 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 म्हणत असतो आणि त्यातूनच या मूर्ख जगामध्ये मूर्खांची मांदियाळी जन्मली आहे. म्हणजे शून्याची उत्पत्ती शून्य हे जाणल्यावर तेथील नगरे, जीव व सारी वस्ती शून्यच असू शकतात, म्हणजे निरर्थकच असू शकतात. हे ओघाने आलेच. येथला राजा, येथली प्रजा, नोकर चाकर सारे शून्यच असतात व शून्यालाच मिळतात. लहान थोर, सबल निर्बल, ज्ञानी अज्ञानी केवळ शून्य, मिथ्या आणि भ्रामकच असतात. कोणी म्हणतो आम्ही खालच्या आळीत राहतो, दुसरा म्हणतो आम्ही वरच्या आळीत राहतो, तर कोणी म्हणतो आमची ना मधली आळी. खरे तर या शून्य जगात ही सारी मूर्खांची मांदी आळी म्हणजे मूर्खांचे संमेलनच असते. म्हणजे संसार वृक्ष हा खऱ्या अर्थाने आदी, मध्य आणि अंती. आदी म्हणजे सुरुवातीला, मध्य म्हणजे मधल्या स्थितीत आणि अंती म्हणजे शेवट. म्हणून आधी जर वरती आळी म्हटली तर मध्य म्हणजे मधली आळी आणि शेवट म्हणजे खालची आळी. त्या तिन्ही आळीमध्ये बघायला गेलो तर हा संपूर्ण संसार वृक्ष म्हणजे भ्रामकच असतो. आणि या भा आणि या भ्रामक वृक्षात मिमी म्हणणारी सर्व मूर्खांची मांदी आळी म्हणजे या भ्रामक जगात भ्रामक लोकांचा भ्रामक मी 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 म्हणणारा अहंता रूप असा हा सागर आहे व हे अहंता भरलेले अहंतायुक्त केवळ हे अहंताधारी जीवांचे संमेलन आहे. या जगातील इमारती, घरे, कार्य व कार्यालय सारे सारे शून्य आणि शून्यच असतात. येथले पुरुष, स्त्रिया, पुत्र, लेकी, सुना सर्वच्या सर्व शून्यच म्हणजे निरर्थक किंवा भ्रामकच आहेत.
या शून्य जगात आरंभी व अंती सारे शून्यच असल्याने मध्यंतरी आम्ही आम्ही असे ताठ्याने म्हणणारे जे असतात ते सारे नपुसकच असतात, व्यर्थ असतात. त्यामुळे वरची आळी आणि खालची आळी, सुरुवात आणि शेवट जर शून्य आहे तर मधली आळी म्हणजे निश्चितच शून्य आहे, जरी त्यांनी मी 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 म्हटले तरी. तर असे हे शून्याचे नाटक व त्राटक. त्राटक म्हणजे एखाद्या गोष्टीवर तीक्ष्ण नजर केंद्रित केल्यानंतर होणारा बोध. तर असे हे शून्याचे नाटक जो नीट पाहतो, जो सत्य समजून घेतो, त्यालाच कळते की हे शून्याचे नाटक आहे, त्यालाच समजते एव्हरीथिंग कम्स फ्रॉम नथिंग, काही नसलेपणातून सर्व जन्माला आलेले आहे. आणि त्याला हेही समजते काही नसलेपणातून काहीतरी असलेपण, सर्व असलेपण येते, भासते, दिसते, त्यासाठी तेही निश्चितपणे नसलेपणच आहे. म्हणून हे शून्याचे नाटक आहे. या शून्य रूपावर ज्याने त्राटक केलं त्याला लक्ष आलं, शून्यातून किती शून्य निघाली तरी त्याचा अर्थ शेवटी शून्यच, म्हणजे नश्वरातून नश्वरच निघते आणि नश्वरातून नश्वर निघते हे जो जाणतो तो स्वतः ईश्वर असतो. आणि तोच या संसार रूपी वृक्षाचं आपल्या तीव्र ज्ञानशक्ती खडगाने छेदन करू शकतो. आणि खऱ्या अर्थाने आपलं असलेपण, आपलं आपलं कैवल्य, आपण शुद्ध, आपलं शुद्ध असलेपण, हे जे शुद्ध असलेपण आहे ते अविकारी आहे, त्याच्यातून काही जन्मत नाही, काही निर्माण होत नाही, काही मरत नाही आणि काही पुनर्जन्माला येत नाही. असं हे आपलं अविकारीपण जाणतो तोच खऱ्या अर्थाने ज्ञानी, वेद विद्वान, वेदज्ञानी, वेदवेत्ता असा समजावा. आणि असा जो वेदवेत्ता आहे, असा जो वेदज्ञानी आहे, त्याच्या दृष्टीने हा संसार वृक्ष म्हणजे शून्यातून निर्माण झालेले शून्य आहे. अशा तऱ्हेने आपल्या प्राध्यापकांना या संसार वृक्षाचं मूळ कसं छेदता येतं त्याचं डायरेक्ट परसेप्शन, त्याची अपरोक्ष अनुभूती घेतलेल्या या आपल्या साधूने, ज्याला आपण तो म्हणतो, त्याने हे असे उत्तर, विलक्षण उत्तर दिले. आणि त्या संसार रूपी वृक्षाचे पुढील जे श्लोक आहेत ते न म्हणता न जाणता सुद्धा तो वृक्ष कसा निश्चित छेदन करता येतो आणि निश्चितपणे यद्गत्वा निवर्तन्ते तद्धाम परमम मम अशा वैकुंठाला कसे जाता येते हे आपल्या अगाध वाणीने आणि आपल्या परोक्ष अनुभूतीने आपला हा जो साधू ज्याला तो म्हणतात त्याने प्राध्यापकांना पटवून दिले. आता प्राध्यापक म्हणतात, धन्य धन्य आपल्या अगाध ज्ञानाने आणि चित्तचक्षु सहित सर्वांग अद्भुत चैतन्याने, आपल्या अगाध ज्ञानाने आणि आपल्या ज्ञानदृष्टी सहित सर्वांग जे अद्भुत चैतन्याने भरलेले आहे, झळाळलेले आहे, त्याच्या अशा या दिव्य वृक्षाच्या सावलीत मी आलो आणि खरोखरच सनातन अश्वत्थ वृत्ताचे खंडन करून मी भूलोकातून भुव भू भुव स्वाहा महाजना तपा म्हणजे भूलोकातून मधले सर्व लोक खरे तर टाळलेच आणि एकदम सत्य लोकात येऊन संसार वृक्षाचं मूळ छेदन केलेला मी अनादि अनंत सत्यलोकातला कैवल्य रूपे असण असणारा अशी पद विराजित असा निर्गुण निराकार संवित रूपे शुद्ध ज्ञान रूपे मी ज्ञानेश्वरच असल्याची प्रति प्रचिती तुम्ही आम्हाला आपल्या दिव्य प्रतिभेने दिली आहेत. आणि आता मला निश्चितच संसार वृक्षाचे छेदन होऊन देहधारी म्हणून येथे असतानाच खऱ्या अर्थाने मी सत्यलोकात अनादि अनंत रूपाने झळाळत आहे याचा अनुभव मी विदेहीपणे मुक्ती भोगीत जाव्या पद्धतीने घेत आहे. अशा तऱ्हेने अत्यंत आनंदाने आणि अत्यंत उत्सुकतेने आणि कौतुक भरल्या नजरेने त्या प्राध्यापकांनी आपल्या साधू प्रती त्याच्या प्रती धन्यवाद दिले. कृतकृत्यता कृतकृत्यतेचा भाव त्यांच्या प्रती त्यांनी जाहीरपणे मांडला आणि देवलोकातील त्यांच्या प्रस्तुत ज्ञानयज्ञ स्थलाकडे म्हणजे विद्यादान स्थलाकडे ते परतले. अधिक उत्साहाने संसार वृक्षाचे खंडन करून कायमस्वरूपी वैकुंठ स्थितीत आज प्राध्यापक आहेत. इथे असून सुद्धा वैकुंठात असणे ही विद्या त्यांना प्राप्त झालेली आहे. यालाच म्हणायचे विदेहीपणे मुक्ती भोगीत जावे. आणि ही विदेहीपणे मुक्ती भोग कशी भोगता येते हे ज्याने कळते त्याला संवित वृक्ष म्हणतात, त्याला ज्ञानाचा अत्यंत दिव्य वृक्ष म्हणतात. अस्तु, धन्यवाद. आपणाला संवित वृक्षाच्या सावलीत चिरंतन सुखशांती समाधान आनंद मिळो ही इच्छा व्यक्त करतो आणि आजचे चिंतन संपवतो. धन्यवाद. अस्तु.